अजित पवार यांनी बारामतीत केलेल्या भाषणाचा विपर्यास केला जात असल्याचं अजित पवार गटाचे आमदार अमोल मिटकरी यांनी म्हटलंय. जितेंद्र आव्हाड यांनी प्रतिभा काकूंच्या कुंकुवासोबत जोडलेल्या विधानाचा मिटकरींनी निषेध केलाय. तर जो माणूस श्रीरामचंद्राबद्दल अपशब्द बोलतो, बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानावर आक्षेप घेतो, अशा व्यक्तीकडून चांगलं बोलणं अपेक्षित नसल्याचंही मिटकरी म्हणाले. तर जितेंद्र आव्हाड यांनी स्वतःच्या मतदारसंघात लक्ष द्यावं असा सल्ला देखील त्यांनी दिला.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एकत्र असताना आदरणीय अजितदादांविरुद्ध एक सुप्त टोळी तेव्हापासून काम करत होती. आमच्या अनेक काही गोष्टी लक्षात आल्या, पण वरिष्ठांसमोर आम्ही बोलण्याची हिंमत केली नाही. आणि त्या टोळ्यामधलं एक टोळकं म्हणजे डॉक्टर जितेंद्र आव्हाड, जे वारंवार प्रसिद्धीसाठी बेताल वक्तव्य करतात. काल बारामती येथे असताना अजितदादांनी जे भाषण केलं ते भाषण वेगळं, त्याचा वेगळा अर्थ काढून थेट प्रतिभा काकीच्या कुंकासोबत त्यांनी जे विधान जोडण्याचा प्रयत्न केला. मला असं वाटतं की या टोळक्याचा जो म्होरक्या आहे आणि त्या म्होरक्याच्या अधिपत्याखाली काम करणारी जी सुप्त टोळी आहे ती आजची नव्हती, त्या आव्हाडांच्या माध्यमातून ती उफाळून आली. आणि बारामतीकर फार हुशार आहेत. आव्हाडांनी स्वतःच्या मतदारसंघाची काळजी करावी. अजितदादांच्या विधानाचा विपर्यास करून पवारसाहेबाच्या जीवावर उठण्याचा प्रयत्न करून प्रतिभा काकीचं कुंकू काढणाऱ्या जितेंद्र आव्हाडाला महाराष्ट्रात कोणीही माफ करू शकणार नाही. आव्हाडांचा मी निषेध व्यक्त करतो. जो व्यक्ती रामाबद्दल अपशब्द वापरू शकतो, जो व्यक्ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे संविधानिक अधिकाराबद्दल बोलू शकतो, ती व्यक्ती अजितदादांबद्दल चांगलं बोलू शकेल अशी अपेक्षा करणं चुकीचं आहे. दादांवर बोलले असते तर एक वेळा मी मान्यही केलं असतं, पण ज्या पवारसाहेबांच्या ताटात खाता, ज्यांच्या दाळदाण्यावर जगता, त्यांचंच कुंकू जर काढून त्यांच्या मरणाची वाट पाहत असाल तर जितेंद्र आव्हाड तुम्हाला maharashtra माफ करणार नाही.